टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो राहुल.
हां हॅलो.
राहुल, कुठे आहे बाळा तू?
हा.
कुठे आहे तू?
पुण्यात.
पुण्यात कुठे आहे तू?
काय झालं?
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप.
हा.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां, बोला की.
कुठे आहे तू?
ते पुण्यामध्ये होतं.
पुण्यामध्ये काय काम करतो?
गॅरेजमध्ये. काय झालं?
गॅरेजमध्ये का? त्या चोट्या पवारची माझ्याकडे कंप्लेंट आली आहे.
हां.
त्याचे काय पैसे आहे म्हणून के टी एम गाडीचं काय विषय त्यांचं?
एक मिनटं, मी रिटर्न लावतो, तुमचा आवाज बरोबर येईना.
आवाज येतोय बाळा, ऐकून की फोन जर कट केलं ना तिथे गॅरेजचं तुझं लोकेशन काढी, नाही तर तुझं ह्या नंबरवरून लोकेशन काढी, तिथं पोरं पाठवून बघ सांगायला. नाटकं नको करू. फोन आवाज ऐकून कट करतोय फोन का? हेडत काढायला का? हां.
नाही, छोट्याला छोट्याला विचारा तुम्ही. त्याला काय दहा हजार.
मग फोन करतो आता काय म्हणतो आवाज ऐकून आता आणखी मुद्दाम.
आवाज या ना तुम्हाला, मी रिटर्न लावतो ना आत्ताच.
काय काय?
कट करून रिटर्न लावतो, आवाज या ना बरोबर.
घाबरले ना आवाज आवाज यायला की मला?
मला येत नाही हो.
बरं ठीक, कर कर.
रिटर्न लावतो, थांबा.
नाही केलं.
त्याला दहा हजार रुपये द्यायचे आता. त्याला मी काय सांगितलं होतं, पेपर्स, गाडीचे पेपर्स बिपर्स सगळं आण, सगळं देऊन टाकतो तुझं.
बर.
तो काय म्हणतो, पहिले पैसे दे, नंतर मी तुला पेपर देतो.
बरं ठीक आहे. पुण्यामध्ये कुठं आहे नाही सांग, मी पाठवून देतो पोरांना.
वाघोलीमध्ये आहे मी.
वाघोलीमध्ये कुठे?
New city.
वाघोलीमध्ये कुठे?
Hello, new city, new city.
New सिटीमध्ये का? कुठल्या गॅरेजमध्ये काम करते तू?
हां. Speed garage.
Feed garage.
Speed.
हां, काय विषय आहे नेमकं गाडीचं सांग मला.
हा. गाडीचं काय नाही हो, आता त्याला चौदा हजार रुपये पोचले.
काय विषय नेमकं मला पूर्ण सांग.
आता चौदा हजार रुपये त्याला पोचले, फक्त दहा हजार रुपये द्यायचे, पेपर मला द्यायचे तो.
बरं, कितीला गाडी ठरली होती?
हां, चोवीस हजारला.
तेवीस हजारला?
हां.
के टी एम गाडी का?
हां.
किती अं, कधीचं मॉडेल आहे ते?
ते मॉडल दोन हजार सोळाचे असेल.
दोन हजार सोळाचं.
हां.
अच्छा, तू कितीला घेतलं तू गाडी ते?
कोण?
तू.
मी चोवीस हजारला घेतली होती ती गाडी.
तेवीस हजारला?
हां.
बर, ॲव्हरेज किती दिला?
हां.
ॲव्हरेज किती के टी एमला?
वीसचं आहे.
हां,
वीसचं आहे, वीस.
वीसचं का?
हां.
बर. म्हणजे
लॉक लॉक झालेत त्याचे इंजन, अजून लॉक झालेत.
का बर?
त्याचं सामान गेलेलं होतं, त्याचं सामान काय फक्त रिपेरी करून टाकलेलं होतं, मी नवीन नाही टाकलं त्याचं.
प्रॉपर कुठला आहे तू?
हां.
प्रॉपर कुठला आहे तू?
मी प्रॉपर होर्ती.
होर्ती?
हां.
बिजापूर होर्ती?
हां.
बर, आणि आता पुण्यात काम करतोय का?
हां.
बर, वडील काय करतोय?
हां.
वडील काय काम करतो?
कामाला आहे, कामाला आहे तो पण.
कुठं?
पुण्यामध्ये
पुण्यामध्ये कुठं?
सासवड.
सासवडला का?
हां.
बर, अच्छा. काय काम करतात ते?
पप्पा पप्पाने पण त्यांना सांगितले पेपर सगळं आण आणि प मी पै पैसे देतो म्हणले छोट्याला. विचारा की.
बर बर. काय काम करतो पप्पा?
पप्पा हे रोडचं काम करतोय.
कॉन्ट्रॅक्ट घेतात का काय काम करतात?
काम करते.
काय काम करतात ते?
रोडचं रोडचं
रोडचं म्हणजे काय बाळा?
काम आहे असं खडी बिडी टाकायचं असत ना का.
बर, तुझं पूर्ण नाव काय?
राहुल जाधव.
राहुल.
जाधव.
बर, आता काय करतो त्याच्याविषयी?
काय नाही, त्याला त्याला सांगा तुम्ही पेपर बिपर सगळं आण, पप्पा पैसे देतो म्हणले त्यांना.
ठीक आहे, चालते, काय हरकत नाही. माझ्याकडे पेपर मागून घेतो.
हां
मी पण पुण्या मी पण पुण्यातच आहे.
हां चालतं.
पेपर मागून घेतो मी आणि कुठे आहे ते सांग तुला, येतो मी घेऊन.
हां
हां,
हां चालतं चालतं. माझं काय आता पेमेंट नाही आलेले, अजून एक आठ दिवसांनी माझं पेमेंट येते, मी तुम्हाला लावतो मग.
नाही आता तुझे काही बोलायलास आता पेमेंट आलं नाही, हे ते आलं नाही, म्हणजे आता हे नाटकं करायसारखं झालं की.
नाही, तुम्ही पेपर तुमच्याकडे घ्या, आठ दिवसांनी तुम्हाला मी फोन लावतो.
हां,
आठ दिवसांनी लावतो मी फोन.
आठ दिवसांना बोलावतो का? आता काय म्हणला तू पेपर घ्या, पेपर द्या म्हणा का पैसे देतो म्हणा आता म्हणतो. आणि आता
हां, पप्पा देतो म्हणले त्यांना पैसे, पप्पा देतो म्हणले.
पप्पाचे काय संबंध आहे तुझा आणि ह्या मुलाचा व्यवहार झालाय ना?
हां, त्यांना पप्पाच पैसे दिलेत ना, प विचारा की त्यांना पैसे कोण दिले मग विचारा बरं.
पैसे कोण दिले?
पप्पाने दिले ते.
बरं, व्यवहार कोणा कोणा चालता?
माझे कुठं झाला तर पैसे जे माझ्याकडं कमी होती त्यामुळं त्यांनी काय सांगितलं, पप्पाला सांगितलं, पप्पा पैसे दिले त्यांना.
व्यवहार कोणा कोणा चालतं?
आम्ही दोनाची चालली होती.
मग ह्याच्यामध्ये पप्पाचा काय संबंध आहे?
पप्पाने पैसे दिलेत ना त्याला, पप्पा म्हणलेत मी देतो पैसे.
पप्पा देतो म्हणलं ते का?
हां, पेपर्स आण मी पैसे देतो म्हणले दहा हजार पण.
बर.
त्याला विचारा की तो काय म्हणतो मला सगळं पैसे दे, मी पेपर नंतर न देतो.
हम्म.
त्यामुळं पप्पा मग थांब म्हणलेत मला पण.
कुठली पासिंग गाडी आहे ती?
तो पनवेलचे.
मुंबईची. मग तू पण सेकंडमध्ये घेतलं होतं का?
हां.
अच्छा, जेव्हा तू घेतलं तेव्हा गाडी चांगली होती का ती?
नाही, इंजन सीज झाली होती, मीच रिपेरी केलं त्याला. रिपेरी बिपेरी करून एक सहा महिने चालले आणि बंद पडले अजून.
मग तुला कळत नाही का तसल्या गाडी घ्यायला? हां, तू गाडी घेतो तसल्या आणि मग तुझं त्या पोराचा परिचय झाल्यावर तो त्या त्याला घातला. हां, असं
नाही नाही नाही, त्याला का पैसे दिले नाही का मी? दिलेत ना.
पण असं नसते ना, विश्वासामध्ये माणूस गाडी घेते मला असं नसते.
मग त्याला आपण सांगितलो आहे, फोनमध्ये पण बोललो आहे. आत्ताच एक आठ दिवस झालं बघा, त्याचा फोन उचलत नाही मी एवढंच. त्याला सांगितलं मी, पेपर पेपर्स आण पप्पा पैसे देतो म्हणले.
बर बर. आणि तू पैसे किती दिलास रिटर्न तू त्याला?
विचारा की त्याला. मी आता त्याला चौदा हजार दिलं असेल.
चौदा हजार देताना कसं दिलास? रोख दिलास का कसं दिलास?
नाही, फोनपे केले.
फोनपे कसं कसं केला?
चार हजार पाच हजार असं केले.
तुझं मी पूर्ण स्क्रीनशॉट मला पाठवलंय त्याने फोनपेचं. तो कधी दोन हजार कधी तीन हजार असं पाठवलंय त्याला पैसे.
हां. नाही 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 दोन हजार तीन हजार पाठवले नाही ते पैसे त्याला मी.
तेच की दोन हजार तीन हजार आणि पाच हजार.
नाही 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 पहिले चार हजार रुपये पाठव, प पहिले दोन हजार आणि पैसे जात नव्हती त्यामुळं त्याला दोन हजार असं पाठवलेत मी पैसे.
माझ्याकडे आहे ना स्क्रीनशॉट, त्याच्यासाठीच बोलतोय ना तुला मी.
आणि आणि एक महिन्याचं मागं त्याला एक चार हजार आणि पाच हजार फोनपे केलेत.
हम्म.
नऊ हजार रुपये दिलेत दोन एक महिन्याचं मागं.
तीन महिन्याच्या मागे.
दोन दोन महिने काय एक महिने झाले त्याला नऊ हजार रुपये दिलेत मी.
बर.
हां.
हम्म. तू पैसे पण त्यानं तू त्याच्याकडून घेतलास आणि बरोबर त्याला पैसे टायमा टायमावर नाही दिलास, बरोबर? आणि जेव्हा तू व्यवहार झाले त्यावेळेस व्यवहार झाल्यानंतर ना तू गाडी तसली गाडी त्याला देतोय. हम्म. चुकी तुझी आहे ना याच्यामध्ये.
नाही त्या
आणि पैसे रिटर्न दे म्हणल्यावर तू त्याला थांबवून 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 पैसे द्यायला
नाही कोणाला?
तोट्याला.
छोट्याला का पैसे देत नाही म्हणलं का मी? मी काय म्हणलं होतं त्याला, पेपर्स आण तुला पैसे देऊन टाकतो मी, सगळं पैसे देऊन टाकतो. तो काय म्हणतो मला आता पाच हजार पाठव, तीन हजार पाठव, प पेपर्स मी देतोच ना तुला, तुझ्या नावावर करून देतोय. ते काय म्हणलं विचारा की नावावर तुझं करून देतो म्हणले.
बर.
हां.
पण चुकतोय तुझं ना याच्यामध्ये.
ना पेपर्स ते नावावर करून द्यायला पाहिजे की नाही? आता मी सगळं नाही आता मी सगळं पैसे बिसे दिलं तर ते पेपर नाही म्हणलं तर मी काय करायचं?
अरे ज्यावेळेस तू ज्यावेळेस तू गाडी घेतो ना,
हां.
तू गाडी घेताना काय काय कसं तू पूर्ण डॉक्युमेंट घेतला का नाही सोबत?
डॉक्युमेंट्स काय पण घेतले नाही हो, मित्र आहे म्हणून काय पण घेतलं नाही मी पण.
मग मित्र आहे म्हणल्यावर तू काय मला मोठा आहे का मग रे? पैसेवाला माणूस आहे का तू?
हां.
पैसेवाला माणूस आहे का मग तू?
पै पैसेवाला का मी म्हणलं का तुम्हाला पैसेवाला आहे म्हणून?
असं नसते रे बाळा, ऐकून घे. तुझे वडील काय म्हणतो रोडचं काम करतोय म्हणतो, मग त्यावेळेस तू गाडी घेतो त्यावेळेस त्या मुंबईच्या माणसाकडून कुठं कुठून गाडी घेतलास पूर्ण डॉक्युमेंट घ्यायचे ना गाडीचे. हा, तुला कळत नाही का मग?
ते ते गाडी काय माझ्या गॅरेजमध्ये आणलं होतं त्यांनी.
अच्छा.
हां. आम्ही दोन्हीच आणलो आहे, दोन्हीच गाडी टोचिंग करून आणलो आहे शोरूममधनं, बिजापूरमधनं.
कोण कोण?
मी आणि छोट्या.
बर.
हां.
छोट्याने तुझं कधी किती वर्षापासून परिचय आहे?
एक वर्ष झालं.
कसा परिचय?
हां, असंच मित्र मित्र म्हणून तो गाडी आणली होती तसंच.
त्याचं नाव विजय पवार वाटतो ना
कोणाचं नाव?
त्या छोट्याचं?
विजय पवार मला काय माहीत नाही त्याचं नाव बिव पप्पा बिप्पा काय माहीत नाही मला.
अरे त्याचं नाव विजय पवार आहे, त्याला छोट्या म्हणतात वाटते.
हां, मी छोट्याच म्हणतो ना त्याला पण, मी पण.
कुठं परिचय झाला तुमच्या दोघांचा?
गावात.
गावात का?
हां.
वरती कुठं गावामध्ये का तांड्यामध्ये?
नाही, गावामध्ये.
बरं, कसं काय परिचय झाला?
गाडी घेऊन आलो होतो, ते म्हणलं माझं गाडी आहे, ठीक आहे मी घेतो गाडी म्हणून ते बिजापूरमधनं आणलो आम्ही दोन्ही मिळून.
अच्छा, असं आहे का?
हां.
बरं ठीक आहे. मग काय कर आता, आज तारीख आहे पंचवीस,
हां.
पंचवीस तारीख आहे.
हां.
तू आठ दिवस म्हणतो ना, ठीक आहे. आठ दिवसात मी माझ्याकडे डॉक्युमेंट मागून घेतो आणि तुला लोकेशन पाठवतो, ते लोकेशनवरती ये, खराडी खराडी बायपासला ये, तुला डॉक्युमेंट पण घे, पैसे देऊन जा. ठीक आहे?
नाही, तुम्ही छोट्याला सांगा, छोट्याकडे पेपर असून दे, मग माझ्याकडे पैसे आले ना तुम्हाला फोन करतो आणि पप्पाला सांगतो, पप्पा येतील.
नाही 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 असं नाही जमणार, असं नाही जमणार.
मला सुट्टी बिट्टी भेटणार
हे आता एक गोष्टी तू पलटू पलटून बोलायला सुरू, असं का करतोय तू? हां, आता काय म्हणलास तू आठ दिवसात पैसे देतो आणि आता वेगळं बोलतोय का?
नाही. मी सांग आठ दिवसात पैसे होतील, पैसे होतील, तुम्ही पेपर छोट्याकडेच राहून देते.
नाही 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 ते माझ्याकडे मागून घेतो रे बाळा, ते माझ्याकडे कंप्लीट आलेली आहे. तुला कळतंय का मराठी बोललेलं?
हां, चालते.
तुला समजतंय का तुला?
आता मग मला सुट्टी भेटणार नाही ना मग.
का बरं भेटणार? बरं ठीक आहे, तुझ्या तुझ्या गॅरेजवरती येतो मी, ठीक आहे? ते पैसे.